नमस्कार रसिक श्रोते हो, मनस्पर्शी साहित्य कला समूह यूट्यूब चॅनल कवितेचे एक पान या सदरात मी सौ राधिका भांडारकर, पुणे, आज आपणापुढे माननीय कवयित्री सुमती पवार यांची दुःख वाटे चावळावे या कवितेवरचं रसग्रहण आपणापुढे सादर करीत आहे. पदरात निखारे असले तरी ओठावर मात्र हास्य असावे. आजही समाजात स्त्रीची हीच प्रतिमा आहे, किंबहुना समाजाला स्त्रीचं हेच रूप अपेक्षित आहे, मान्य आहे. हजारो वर्षापासून स्त्रीच्या दुःखात, वेदनेत, समस्येत फारसा फरक झालेला जाणवत नाही आणि असलाच फरक तर तो केवळ एक मुलामा आहे, खोटा वरवरचा. आतमध्ये मात्र तेच जळणं, तोच अंगार. अशाच अर्थाची माननीय कवयित्री सौ सुमती पवार यांची दुःख वाटे चावळावे ही स्त्री वेदना व्यक्त करणारी आणि मनातले धुमसणारे निखारे फुलवणारी एक अतिशय वास्तववादी सुरेख कविता वाचनात आली आणि याच कवितेचा आज आपण इथे रसास्वाद घेणार आहोत. प्रथम कविता ऐकूया. दुःख वाटे चावळावे. सुखदुःख वाटे चावळावे, चघळती त्या बायका, चटके मनावर ओरखडे दाविती न बायका. ते रोज मरणे रोज जगणे, मार बुक्क्यांचा बसे, लावणी कुलुपे बसती, त्या का करून घ्यावे वाटे हसे. परिफुटतो बांध अवचित कधी पाणवठी वा वावरी, संताप होतो व्यक्त कृतीतून, रडवेली होते हासरी. खोचून काचा साडीचा तो आपटून कपडे, साचलेला मळ निघतो मुखातून अंगार पडे. बरसती अंगारासव नयनातून लाह्या जणू, आसवे पाण्यात पडती सरिता सागरी जणू. मोकळे मग आकाश होते पिळुनी आणिख मुक्त ते, घेऊन उसना चेहरा मग ती घरी पुन्हा सामावते. कधी न कळते अथवा वळते गेंडा समाजासती, बंद ओठावरही चालते रानटी मिजासती. वळकटी होते ती, वळकटी होते तिची मग करकचून ती बांधती, पेटत्या चितेत मग ती पूर्ण होते सारी रीती. रानटी तो प्राक्तनाचा लिहिणार धनी असे, काय जळते कोणाचे ते अनुभवा वाचून कळणार कसे.
ही कविता वाचल्यानंतर प्रथम डोळ्यासमोर येते ती संसाराचा गाळा निमूटपणे, विनातक्रार, कष्टाने, मानहानी सोसत ओढणारी एक ग्रामीण स्त्री. तिचं जग म्हणजे गावचा पाणवठा, नदीचा किनारा आणि तिथेच भेटणारी समदुःखी माणसं. कशा असतात बायका, जरी कितीही वाटलं तरी चुकत माकत तुटकपणे अडखळत का होईना मनातलं खुपणारं जगाला सांगावं. पण दुःख गिळण्याचीच सवय लागलेल्या या स्त्रिया स्वतःच्या मनावरचे चटके ओरखडे लपवतच राहतात आणि आहे त्या परिस्थितीत जगत राहतात. कवितेच्या पहिल्या चरणात स्त्री कशी शोषित आहे याचं दर्शन होतं. चावळावे चघळती हे शब्द, तोच काव्यभाव अत्यंत परिणामकारक पद्धतीने व्यक्त होतो. कधी शब्दांचा कधी शारीरिक लाथाबुक्क्यांचा मार खात जगणं म्हणजे एक प्रकारचं रोजचं मरणच. पण तरी हाताची घडी आणि तोंडावर बोट या पद्धतीने कुठेच व्यक्त व्हायचं नाही, बोलायचं नाही. कारण बोललं, तक्रार केली तर त्यातून साधणार काहीच नाही, बदनामी मात्र होणार. हे कायमस्वरूपी भय उराशी बाळगत ही अत्याचारित स्त्री जगत असते. पण कधीतरी याचा स्फोट होतोच ना, अति होतं आणि बांध फुटतो. गावात एखादा पाणवठा असतो, नदीचा किनारा असतो अथवा एखादं शेत असतं जिथे ती मोलमजुरी करते. ही सारी ठिकाणं म्हणजे तिच्यासाठी कधीतरी मन मोकळं करणारी माध्यमं असतात. साऱ्याच पीडित असतात, म्हणूनच एकमेकींची सुखदुःख जाणू शकतात. रडवेली मनं मोकळी होतात. क्षणभर का होईना तिच्या मुखावर मग हास्य विलसते. तिच्या मनातली खतखत, संताप असा कृतीतून व्यक्त होतो. त्याचं बोलकं चित्र सुमतीताई पुढच्या चरणात आकारतात. ढिगभर धुणं घेऊन ती पाणवठ्यावर आलेली आहे. धुताना कपडे दगडावर आपटत असताना तिच्या मनातला संताप, उद्विग्नता तडतडणाऱ्या ठिणग्यांप्रमाणे बाहेर पडते. जसा कपड्यातून मळ बाहेर पडतो तसाच तिच्या मनातूनही कित्येक दिवस साठलेला मळ, कचरा बाहेर पडतो. या चरणात कापडं धुणं हे अतिशय चपखलपणे रूपकात्मक पद्धतीने कवयित्रीने इथे मांडलेलं आहे. जशी एखादी पंचिंग बॅग असावी. स्त्री जीवनाशी निगडीत असलेली रोजची सर्वसाधारण कृती तिच्या दुःखाला वाट फोडणारं एक प्रभावशाली माध्यम कसं होऊ शकतं हे अत्यंत साध्या तरीही परिणामकारक शब्दात कवयित्री सुमतीताईंनी इथे मांडले आहे.
हा चरण वाचताना अंगावर अक्षरशः शहारा येतो आणि कुठेतरी काटे बोचतात. एकीकडे ती आपटून धोपटून कपडे धुते, त्यातला मळ काढते आणि शेवटी ते घट्ट पिळते. ही प्रत्येक कृती प्रतिकात्मक आहे. तिच्या मनात साठलेला संताप, उद्रेक, चीड या प्रत्येक कृतीतून अगदी स्वाभाविकपणे बाहेर पडते. तिच्या मनात फुटणाऱ्या त्या संतप्त विचारांच्या लाया टणटणतात. तिच्या डोळ्यातून अश्रूही ओघळत राहतात. वाहत्या पाण्यात ती सामावून जातात, जशी नदी सागराला मिळावी त्याप्रमाणे. झालं मोकळं आभाळ अशी हलकी मनस्थिती होते आणि मग ती पुन्हा तिचा तो उसना चेहरा, हसरा चेहरा घेऊन घरी परतते. या काव्यपंक्ती वाचताना वाचकाचे मन भळभळतं. इथे स्वभावोक्ती अलंकार अतिशय सुंदरपणे कवयित्रीने साधलेला आहे. समाज इतका बोथट, बथ्थड, संवेदनशून्य आहे की त्याला तिचं दुःख कळूनच घ्यायचं नाही, कळलं तरी वळत नाही, अशीच या भावनाशून्य समाजाची स्थिती आहे. उलट स्त्री म्हणजे केवळ उपभोग्य वस्तू, तिला मन आहे, तिच्यात एक आत्मा आहे, याची दखल जाणीव काहीच नसतं. तिच्या साचून ठेवलेल्या वेदनांची फक्त एक वळकटी होते. आयुष्य सरतं, अखेर करकचून बांधलेली वळकटी धगधगत्या चितेतच रिकामी निवांत होते. आयुष्यभर जळणाऱ्या तिच्या दुःखाला मरण हाच एकमेव जणू आसरा ठरतो. शेवटच्या चरणात मात्र हतबलता, हताशपणा जाणवतो. ज्या कुणाच्या गळ्यात ती तिच्या आयुष्याची माळ घालते तो तिचा धनीच तिचे भागदेय ठरवतो. जसं काही तिच्या नशिबाची रेषा तो चाकतो आणि ती निमूटपणे मिटल्या इंद्रियाने सारे काही स्वीकारते. तिच्या जळण्याने कुणाचे काही जळत नाही, बिघडत नाही. तिच्या दुःखापर्यंत खरं म्हणजे कोणीच पोचत नाही. ज्याचं जळतं त्याला कळतं, अनुभव नसलेल्यांना ते कसं जाणवणार? संपूर्ण मुक्तछंदातली ही कविता वाचल्यानंतर मन कमालीचं सुन्न होतं. या कवितेत एक उपहास आहे जो मन फाडणारा आहे. मात्र कवयित्री सुमतीताईंच्या प्रत्येक शब्दातून झिरपणारी तिची वास्तववादी व्यथा स्त्रीचं मन एक स्त्रीच जाणू शकते या निष्कर्षापर्यंत नक्कीच आणून सोडते. शिवाय या कवितेतली वेदना, व्यथा मोठी, किती व्यथा जीवनभर सोसणारी स्त्री, सोशिक स्त्री मोठी, हेही ठरवता येत नाही. पण तरीही या कवितेतून पाझरणारं जे स्त्री रूप आहे ते कधी बदलेल का, बदलता येईल का, हा प्रश्न मात्र मनात उभा राहतो.
कवितेतील गावकुसाकडची स्त्री समस्त पीडित नारी जातीचंच अशा प्रकारे प्रतिनिधित्व करते. धन्यवाद. रसिक श्रोते हो, या चॅनलवर कवितेचे पान या सदरात मी सुमतीताई पवार यांची दुःख वाटे चावळावे ही कविता सादर केली. आपणाला आवडली असेल तर आपण मनस्पर्शी साहित्य समूहाच्या यूट्यूब चॅनलवर नक्की लाईक करा, शेअर करा आणि मनस्पर्शी साहित्य समूहाचा कवितेचे एक पान हा चॅनल आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.